मी बाळासाहेब करे, राहणार अक्षय कृपा हाऊसिंग सोसायटी. मी सकाळी रेडिओवरती सन्मित्र सोलरची जाहिरात ऐकली. त्यानुसार त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी मला सोलरविषयी सर्व माहिती दिली. त्यानुसार मी माझ्या घराच्या छतावरती 3 किलोवॅटचं सोलरचं युनिट बसवलेलं आहे. आणि यापूर्वी सोलरचे युनिट बसवण्यापूर्वी मला उन्हाळ्यामध्ये 3 ते 4 हजार रुपये बिल येत होते आणि हिवाळ्यामध्ये 1,500 ते 2,000 रुपये बिल येत असे. परंतु आता सन्मित्र सोलरकडून टाटा सोलर बसवल्याने माझे बिल शून्य झाले आहे आणि आता कोणत्याही प्रकारचं बिल मला येत नाही. तसेच सन्मित्र सोलर यांनी सबसिडीसाठी सर्व प्रोसिजर केली आणि माझ्या खात्यात 15 दिवसात 78,000 रुपये सबसिडी जमा झालेली आहे. इतरांना सुद्धा मी असं सांगू शकतो की सोलर जर बसवले तर पुढील 25 वर्षे कोणत्याही प्रकारचं बिल येणार नाही. भविष्यात इलेक्ट्रिसिटी बिल हे वाढत जाणार आहे आणि आपल्याला ते एकदा शून्य झालं तर ते पुढचे 25 वर्ष कुठल्याही प्रकारचं बिल येणार नाही.